सरत्या वर्षाला निरोप देत नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण सर्व सज्ज आहोत. पण या सरत्या वर्षाला अर्थात 2024ला निरोप देताना राज्यातील काही घटनांचा एक क्विक रिकॅप आढावा आपण घेणार आहोत. 2024मध्ये अनेक मोठ्या क्रीडा स्पर्धा पार पडल्या, ज्यामध्ये ऑलिम्पिक आणि T20 cricket विश्वचषक यांसारख्या जागतिक स्पर्धांचा समावेश आहे. यामध्ये भारताच्या खेळाडूंनी विविध खेळांमध्ये चमकदार कामगिरी करत 2024मध्ये देशाचा झेंडा अटकेपार रोवलाय. नमस्कार, मी सृष्टी. 2024 हे अविस्मरणीय वर्ष सरत असताना आपल्या भारताच्या क्रीडा क्षेत्रातील कामगिरीवर एक नजर टाकूया. भारतीयांचे एक स्वप्न 2024 या वर्षात पूर्ण झालं. 29 जून 2024 हा दिवस भारतीय क्रिकेट चाहत्यांसाठी खास होता, कारण याच दिवशी अवघ्या 17 वर्षानंतर रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने T20 विश्वचषक ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं. बार्बाडोस येथे झालेल्या अंतिम सामन्यात टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत T20 world कपचे विजेतेपद पटकावले. टीम इंडियाने दिलेल्या 177 धावांचा पाठलाग करण्यासाठी उतरलेल्या दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजांनी काटेकी टक्कर दिली खरी, मात्र शेवटच्या षटकात सूर्यकुमार यादवने 2024 या वर्षातील सर्वोत्तम झेल पकडला आणि टीम इंडियाने T20 world cup 2024च्या चमचमत्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं. यापूर्वी भारतानं 24 सप्टेंबर 2007 रोजी MS धोनीच्या नेतृत्वाखाली अंतिम सामन्यात पाकिस्तानला हरवून पहिला ICC पुरुष T20 cricket विश्वचषक जिंकला होता. या विश्वचषकाची आणखी एक कडू आठवण म्हणजे एकीकडे सारा देश जल्लोषात असताना दुसरीकडे भारतीय संघाचे तीन दिग्गज खेळाडू रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जडेजा यांनी T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली होती. वर्षाच्या सरते शेवटी म्हणजे 12 डिसेंबर 2024 रोजी भारताच्या 18 वर्षीय डी गुकेशने बुद्धिबळाच्या जगात इतिहास रचला. गुकेश हा बुद्धिबळाचा नवा विश्वविजेता बनला. त्यानं फाईड वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपच्या अंतिम फेरीत गतविजेत्या डिंग लिरेनचा पराभव करून आपलं वर्चस्व सिद्ध केलं आणि यासह तो बुद्धिबळातील सर्वात तरुण विश्वविजेता देखील ठरला. विश्वनाथन आनंद यांच्यानंतर भारताला ही स्पर्धा जिंकून देण्याचा मान डी गुकेशने मिळवून दिलाय. भारताचा ग्रँड मास्टर डी गुकेश हा महेंद्रसिंग धोनीला आपला आदर्श मानतो. वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप स्पर्धेच्या इतिहासात जेतेपद पटकावणारा डी गुकेश हा सर्वात तरुण खेळाडू ठरलाय. डी गुकेश प्रमाणेच भारताच्या कोनेरू हम्पीने दुसऱ्यांदा जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. न्यूयॉर्क येथे खेळल्या गेलेल्या या स्पर्धेच्या अंतिम फेरीत हम्पीने इंडोनेशियाच्या इरेन सुखेंदरचा पराभव केला. यापूर्वी 2019मध्ये जॉर्जिया येथे झालेल्या या स्पर्धेत हम्पीने विजेतेपद पटकावले होते. भारताची नंबर 1 खेळाडू चीनच्या झू वेन्झून नंतर एकापेक्षा जास्त वेळा विजेतेपद पटकावणारी ही दुसरी खेळाडू आहे. 37 वर्षीय हम्पीने 11 पैकी 8.5 गुणांसह ही स्पर्धा पूर्ण केली आहे. पॅरिस ऑलिम्पिक 2024 स्पर्धेत भारताने यंदा 1 रौप्य आणि 5 कांस्य अशी 6 पदकं मिळवली आहेत आणि पदक तालिकेत 71व्या स्थानावर राहत आपली मोहीम संपवली आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनू भाकर, सरबजोत सिंग, स्वप्नील कुसाळे, टीम इंडियाचा हॉकी संघ नीरज चोप्रा आणि कुस्तीमध्ये अमन शेरावत यांनी कांस्य पदक पटकावलं. टीम इंडियाने ऑलिम्पिकमध्ये एकूण 6 पदकं पटकावली. मनू भाकरने एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदकं जिंकण्याची किमया साधली आणि असा पराक्रम करणारी ती पहिली हिंदुस्थानी खेळाडू ठरली. पॅरिस ऑलिम्पिकमधील आणखी एक संस्मरणीय गोष्ट म्हणजे कुस्तीपटू विनेशच्या बाबतीत झालेला खेळ देशवासियांसाठी एक धक्का होता. कुस्तीपटू विनेश अंतिम फेरीत पोहोचल्याने सुवर्ण किंवा रौप्य पदक मिळवणारच अशी देशवासियांना खात्री असताना ती वाढलेल्या वजनामुळे अपात्र ठरल्याची बातमी आली आणि संपूर्ण देश हळहळला. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राचा नेमबाज स्वप्नील कुसाळेने 50 मीटर 3 पोझिशन प्रकारातील अंतिम फेरीत कांस्य पदक पटकावलं. भारताचं पॅरिस ऑलिम्पिकमधील हे तिसरं कांस्य पदक आहे. कुस्तीपटू खाशाबा जाधव यांनी 1952 साली हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राला पहिलं वैयक्तिक पदक जिंकून दिलं होतं. त्यानंतर महाराष्ट्रातील एकाही खेळाडूला ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी वैयक्तिक मेडल जिंकण्यात यश आलं नव्हतं. तब्बल 72 वर्षांनंतर ऑलिम्पिकमध्ये पदक पटकावण्याचं महाराष्ट्राचं स्वप्न स्वप्नील कुसाळेमुळे साकार झालं. कुस्तीपटू खाशाबा जाधव यांच्यानंतर स्वप्नील ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारा दुसरा महाराष्ट्रवीर ठरला. 2024 या वर्षात पुरुष संघाच्या पाठोपाठ चीनला हरवत भारतीय महिला संघाने देखील आशियाई महिला हॉकी चॅम्पियनशिपच्या चमकदार ट्रॉफीवर आपलं नाव कोरलंय. आशियाई महिला हॉकी चॅम्पियनशिप ट्रॉफी स्पर्धेत पुन्हा एकदा चक दे इंडियाचा नारा घुमलाय. गतविजेत्या यजमान हिंदुस्थानने चीनचा कडवा प्रतिकार 1-0ने मोडून काढत विजेतेपद राखण्याचा पराक्रम केला. भारतीय महिला संघाचे हे तिसरे विजेतेपद ठरले.